नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आणि तिच्या भावाची भेट आजच्या भागामध्ये होणार आहे. तर इकडे आता मंजिरी आता आरती करत असते. राया मात्र खूपच खुश असतो, कारण तो खरंच त्याच्या बायकोच्या म्हणजे प्रेमातच पडलेला असतो जणू. हे सगळं बघून मंजिरीला मात्र खूपच वाईट वाटत असतं. तेव्हा आता आरती संपन्न होताच लगेच राया आता सगळ्यांना जोरजोरात गणपती बाप्पाचा जयघोष करायला सांगतो. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, बाप्पा मला काही करून आज रायाशी बोलावंच लागेल, मला असं गप्प बसून चालणार नाही, नाहीतर राया खरंच त्या मुलीशी साखरपुडा करेल. नाही नाही, आज मी रायाशी बोलणार, असे म्हणत आता मंजिरी पटकन लगेच गणपती बाप्पासमोरचा प्रसाद घेते आणि सगळ्यांना प्रसाद वाटू लागते. त्याच वेळेस मंजिरी रायाजवळ येते आणि रायाला म्हणू लागते, राया हे घे प्रसाद घे. राया लगेच हात पुढे करतो. राया मात्र लाजत असतो, मुरडत असतो. मंजिरी आता तो मोदक लगेच रायाच्या हातावरती टेकवताच म्हणू लागते, राया तू खरंच त्या मुलीशी लग्न करणार आहे? आता राया लगेच मिस फायरकडे बघू लागतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया सांग ना, तू खरंच त्या मुलीबरोबर लग्न करणार आहे का? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर, पण तुला काय प्रॉब्लेम आहे? अगं तुझा चेहरा एवढा पडल्यासारखा का झाला आहे? काय अडचण आहे का तुला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे पण 2 दिवसापूर्वी तुझी भेटही झाली नाही अजून चांगली, आणि तू डायरेक्ट त्या मुलीशी लग्न कसं करू शकतो? अरे काही ओळख नाही काय नाही, हे कसं शक्य आहे? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर अगं ती मुलगी आपल्या मामाने बघितली माझ्यासाठी आणि जीजी आहे की तिकडे, जीजीने तिच्याशी ओळख करून घेतली, त्यामुळे माझा जीजीवरती पूर्ण विश्वास आहे, म्हणून मी त्या मुलीशी लग्न करणार आहे. आणि ओळखीचं काय आहे मिस फायर, अगं लग्न झाल्यानंतर होईलच की ओळख. आता तशी साखरपुड्याला ती इकडे येणार आहे की नाही, मग माझी आणि तिची ओळख होणारच आहे. आता मंजिरीला मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं. तेव्हा मंजिरी आता लगेच डोळे भरून आल्यासारखं आता रायाकडे बघत असते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर पण तुला काही होतंय का? तुला पटत नाही आहे की हे सगळं? तेव्हा मंजिरी मात्र काही बोलत नाही. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर आता तुझ्या बाजूने तर लग्नाचा विषय क्लोज झालाच होता, आणि एकदा का माझं लग्न झालं की माझ्या बाजूने विषय बंदच होईल, हो की नाही? तसंही तुला माझ्याशी लग्न करायचंच नव्हतं आणि तसंही तुझ्यासाठी एकदम भारी आहे. आता माझं लग्न झाल्यानंतर हा राया तुझ्या मागे मागे करणार नाही, सारखा तुला त्रास देत होता ना, तो त्रासही देणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण राया. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर पण या सगळ्यातनं मला एक मदत हवी, करशील का मिस फायर तू माझी मदत? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कसली मदत हवी, काय करायचे? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर तशी निशा खरंच खूप चांगली पोरगी गं, पण कसं आहे तुला माहिती आहे, ती अगदी माझ्यासारखी लाजाळू, एकदम लाजाळू, आणि ती उद्या आपल्या घरी येणार आहे की नाही, मग माझं असं म्हणणं आहे की तू तिचं औक्षण करून तिला घरात घ्यावं आणि संपूर्ण आपलं घर तू दाखवा तिला, दाखवशील ना मिस फायर?
तेव्हा मंजिरी मात्र काही न बोलता गप्प उभी असते. त्याच वेळेस राया लागतो, मिस फायर आता कसं आहे ना, निशासाठी ही सगळी माणसं नवीन असणार, हे घर नवीन असणार, त्यामुळे तिला जमतंय नाही जमतंय, म्हणून तू शिकवशील ना तिला समजं काही. तुला जमतं ना मिस फायर सगळं, मग शिकव बरं का तिला. कसं आहे ना, ती जरा घाबरट आहे, एकदम माझ्यासारखीच आहे, लाजाळू आणि घाबरट, त्यामुळे शिकवशील ना तू निशाला. आता मंजिरीला मात्र खूपच राग येतो, कारण केव्हाचा निशा निशा करत असतो ना राया. तेव्हा मंजिरी लागते, बाद झालं राया, कळलं मला तुला काय म्हणायचं ते. दोन वाक्य बोलतो आणि निशा निशाच 17 वेळा म्हणतोय. तेव्हा लगेच आता राया मात्र मिस फायरकडे बघत असतो, कारण तिच्या मनात खूपच जळफळाट होत असतो. त्याच वेळेस आता नाना लगेच रायाला आवाज देतात आणि म्हणतात, राया अरे इकडे की. राया पटकन नानांकडे जातो. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, 2 दिवसात एवढं कसं प्रेम होती चाललं याचं, निशा निशा करत असतोय, काय नेमकं भानगड काय चालू आहे ना याला ना समजतच नाही आहे, वेड लागलं याला, असे आता मंजिरी मनाशीच म्हणत असते. तर इकडे आता घोरपडे मात्र सगळा काही शोध घेण्यासाठी त्या म्हाताऱ्या आजी जे असतात ना, ज्यांच्या स्टॉलवरती रायाचे आणि मंजिरीच्या भावाचे वाद झालेले असतात, त्या ठिकाणी आता घोरपडे पोलिसांच्या वेशात पोचले असतो, जणू काही तो पोलीसच आहे. आता मात्र ते आजी आपल्या दुकानाची आवराआवरी करत असतात. तेवढ्यात लगेच घोरपडे तिकडे येतो आणि मग तो काय चालू आहे. त्याच वेळेस आता पोलिसांना बघताच त्या आजी पुन्हा घाबरतात आणि लगेच घोरपडेला म्हणू लागतात, साहेब का तुम्ही पुन्हा पुन्हा त्रास द्यायला येत आहे मला? हे बघा इथे माझं कायमचं दुकान असते हो, मी काय बी करत नाही, मी माझं दुकान चालवते आणि गणपती बाप्पाचं विसर्जन झाल्यानंतर ते बंद करते. तेव्हा लगेच आता घोरपडे म्हणू लागतो, जास्त मुळमुळू बोलायची गरज नाही आणि हे रडगाणं थांबवा, मी जे विचारतोय मला फक्त तेवढ्या प्रश्नांची उत्तरं द्या. आता त्या आजी घोरपडेकडे बघू लागतात. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, त्या दिवशी इथे एक ॲक्सिडेंट झाला होता का? बोला पटकन, ॲक्सिडेंट झाला होता का? तेव्हा त्या आजी मात्र घाबरू लागतात आणि नाही असं म्हणू लागतात. त्यावर जय लागतो, खोटं बोलायचं नाही हां, पोलिसांशी खोटं बोलणं खूप महागात पडतं, खरं खरं सांगायचं, इथे ॲक्सिडेंट झाला होता का? त्याच वेळेस त्या आजी म्हणू लागतात, नाही साहेब, म्हणजे ॲक्सिडेंट नव्हता तो, खरं तर ना तुम्हाला सगळं सांगते साहेब मी, त्या दिवशी ना 3 बैरूपी पोलीस इकडे आले होते आणि ते मला हे दुकान हटवण्यासाठी इकडून हाकलून देत होते, नाहीतर पैसे द्या असं म्हणत होते. तेवढ्यात राया आला. राया त्या पोलिसांशी नडला, त्यांना मारत होता. त्याच वेळेस अचानक एक माणूस आला आणि तो रायाला नडू लागला. त्याला वाटलं की राया पोलिसांना मारतोय म्हणून त्या माणसाचा गैरसमज झाला आणि तो रायाला मारू लागला. दोघांमध्ये खूपच भांडणं जुंपली होती. त्याच वेळेस आता लगेच इथे घोरपडे म्हणू लागतो, मग काय झालं, मग त्याचा ॲक्सिडेंट कसा झाला? आजी मात्र घाबरतात. तेव्हा लगेच घोरपडे म्हणू लागतो, खरं खरं सांगा सांगितलं ना. तेव्हा त्या आजी म्हणू लागतात, त्या दोघांच्या झटापटीत भांडणं चालू असतानाच एक जोराची गाडी आली. त्याच वेळेस डिपिकलने त्या माणसाच्या डोक्यात वार केला आणि रायाचा त्या हात धरलेला होता ना त्या माणसाने, तो सुटला आणि तो माणूस पडला तसा ती गाडी त्याला येऊन धडकली आणि मग ॲक्सिडेंट झाला आहे. आता मात्र घोरपडेला सगळं काही समजलेलं असतं. घोरपडे मात्र खुश होतो आणि लागतो, अरे बापरे, अच्छा म्हणजे हे सगळं त्या रायामुळे झालं आहे का डिपिकलमुळे? तेव्हा त्या आजी म्हणू लागतात, नाही नाही, रायामुळे कुणामुळेच नाही झालं, चुकून तो माणूस सटकला गेला आणि पलीकडे गेल्यामुळे गाडीला जाऊन धडकला, यात रायाची काही चूक नाही आहे. तेव्हा लगेच जय लागते, म्हातारे गप्प बसायचा, रायाची चूक आहे नाही हे नाही विचारलं मी, फक्त जेवढं विचारलं ना तेवढंच सांगायचं. खरं तर हे सगळं त्या रायामुळे झालं आहे, त्याच्याकडूनच त्या माणसाचा हात सुटला गेला ना, त्यामुळे पोलीस स्टेशनला बोलवलं की एवढंच सांगायचं की रायामुळे त्या माणसाचा ॲक्सिडेंट झाला आहे, रायाने हात सोडला म्हणून तो माणूस गाडीला जाऊन धडकला, फक्त एवढंच बोलायचं, पुढचं काही बोलायचं नाही, लक्षात आलं आहे? तेव्हा ते आजी मात्र घाबरतात आणि हो म्हणू लागतात. तर इकडे आता नाना रायाला म्हणत असतात, राया अरे इथे सगळ्यांची इच्छा आहे, आता आरती झाली, प्रसाद घेतला आहे, मग आता ना तू एक सुंदर असं भजन गावं, देवासमोर सगळ्यांना भजन गायला खूप आवडतं, अरे आता गणपती बाप्पाही आले, गा की भजन. तेव्हा राया म्हणू लागतो, नाना अहो मी गायलं असतं पण समजून घ्या की राव, मी नाही गाऊ शकत. आता मात्र राया लाजू लागतो. मंजिरी रागानेच रायाकडे बघत असते. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, राया अरे असं काय करतोय, अरे गा की, सगळ्यांची इच्छा आहे. सगळे लोक आता म्हणू लागतात, राया भाऊ हो भजन तर व्हायलाच पाहिजे. तेव्हा नाना म्हणू लागतात, राया अरे मागच्या वेळेस तू मंदिरात भजन गायलं होतं, सगळ्यांना खूप आवडलं होतं, त्यामुळे गा की एक भजन. तेव्हा राया म्हणू लागतो, नाना अहो मी गायलं असतं पण माझा ना घसा जरा बिघडला आहे, त्यामुळे मी नाही गाऊ शकत भजन. आता लगेच सगळे आग्रह करत असतात पण राया नाहीच म्हणत असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना अहो जाऊ द्या, त्याची इच्छा नाही आहे ना, मग तो नाही गाणार, नसेल त्याला गायचं जाऊ द्या, नका म्हणू त्याला. आता मात्र मंजिरीला वाटतं की राया खरंच गाणार नाही. तेव्हा लगेच आता रुजिदा मंजिरीजवळ येते आणि लागते, मंजू रायाला कसं गायला लावायचं ना हे मला चांगलंच माहिती. तेव्हा मंजिरी लागते, रुजिदा तू काहीही कर, रायाने एकदा ठरवलं ना तो तेच करतो, तो कुणाचं ऐकत नाही, बघ तो नाहीच गाणार, त्याचा घसा दुखतोय ना, तो नाही म्हणतोय ना, नाहीच गाणार. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मग मी पण त्याची बहीण आहे, त्याला कसं गायला लावायचं ना मला चांगलंच माहिती. असे म्हणून रुजिदा लगेच आता रायाजवळ येते आणि पटकन आपला मोबाईल काढते आणि त्यावरती फोन लावते. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, रुजिदा अगं काय आहे? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, राया अरे बोल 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 पटकन, फोन सुरू आहे. आता राया पटकन फोन आपल्या कानाला लावतो आणि लागतो, अरे बापरे निशाजी तुम्ही बोला ना, काय म्हणताय? तेव्हा लगेच आता राया मात्र लाजत मुरडत निशाबरोबर बोलू लागतो. मंजिरीच्या पायाची आग मात्र डोक्यावरती गेलेली असते, तळपायाची आग मस्तकाला गेल्यामुळे मंजिरी खूपच भडकलेली असते. ती रागानेच रायाकडे बघत असते. तेव्हा राया लागतो, निशाजी इकडे ना सगळे मला भजन गाण्यासाठी आग्रह करतायत, पण कसं आहे ना माझा घसा दुखायला आहे ना, मग मी कसा गाऊ शकतो, नाही म्हणतोय पण कोणी ऐकतच नाही. तेव्हा लगेच निशा म्हणू लागते, हो अरे बापरे मलाही भजन खूप आवडतं, मला तुमचं भजन ऐकायचं आहे हो, कसं गाताय तुम्ही? तेव्हा राया लागतो, हो त्याच वेळेस आता लगेच राया लागतो, ठीक आहे निशाजी, तुम्ही म्हणाल ते भजन गायला तयार आहे हा राया. आता इकडे मंजिरीला तर धक्काच बसतो. हा राया नाही म्हणत असताना लगेच हा कसा म्हणू लागला. त्याच वेळेस राया मात्र मिसफायर आणि रुजिताकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, सांगा सांगा कुठलं भजन गायचं आहे. मंजिरीला वाटतं की मलाच विचारतोय. तेव्हा मंजिरी म्हणू लागतो, राया ते मी सांगते. त्याच वेळेस लगेच राया म्हणू लागतो, मिसफायर मी तुला कुठे बोलतोय, का मध्ये मध्ये बोलतोय तू? अगं मी निशाजीला विचारतोय, निशाजी सांगा कुठलं भजन गाऊ. आता निशा लगेच एक भजन गायला इथे रायाला सांगते. तेव्हा रायाला लागतो, ठीक आहे चालेल, तुम्हाला ऐकायचं ना माझं भजन, मग फोन बंद करू नका, असंच चालू राहू द्या, बघा तुम्हाला खूप भारी वाटेल आणि रायाचं भजन आवडेल तुम्हाला. एकदा का आपलं लग्न झालं ना की रोज एक भजन ऐकून दाखवेल मी तुम्हाला, टेन्शन काय बी घेऊ नका. रायाला खूप भजनं येतात. आता लगेच राया पटकन रुजिदाजवळ येतो आणि लागतो, रुजू हे घे फोन आणि बंद करू नको हा, निशाजींना माझं भजन ऐकायचं, चल पटकन. आता लगेच राया डिफिकल्ट डंकी सगळेजण भजनासाठी तिथे बसलेले असतात. तर इकडे शशिकला आता गावातल्या आडाजवळ आलेली असते. आता तिने आपली सगळी माणसं कामाला लावलेली असते, कारण या रायाचा नेमकं साखरपुडा कुठल्या मुलीबरोबर आहे हे तिला शोधून काढायचं असतं. पण तिच्या माणसांना काय बी पत्ता लागलेला नसतो. राया नेमकं कुठल्या मुलीवर साखरपुडा करतोय हे काय बी ठाऊक झालेलं नसतं. तेव्हा शशिकला भडकते आणि जोरदार दिशी पाण्यात दगड मारते आणि मग लागते, असं कसं होऊ शकतं, हा राया नेमकं कुठल्या मुलीशी लग्न करतोय हे समजायला पाहिजे की नाही, अशी मुलगी सापडत कशी नाही, नक्कीच या म्हातारीचा काहीतरी खेळ दिसतोय, हा काहीतरी गडबड वाटते मला या सगळ्यात. त्याच वेळेस आता जय तिकडे येतो आणि मला लागतो, सापडली की नाही, कोण पोरगी ती, कुणाशी साखरपुडा होतोय त्या रायाचा, काही पत्ता लागला की नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही ना जय, अरे कोण पोरगी काहीच तपास लागत नाही, सगळी माणसं कामाला लावली पण नाही ना तपास लागत आहे. पण जय तुला सांगते, नक्की या म्हातारीने काहीतरी गेम केला आहे, नक्की काहीतरी गडबड दिसते या सगळ्यात. त्याच वेळेस आता लगेच जय म्हणू लागतो, हो म्हणजे तुला काही सापडलं नाही, पण मला खूप मोठं घबाड सापडलं आहे. त्यावर लगेच शशिकला म्हणू लागते, काय घबाड सापडलंय म्हणजे नेमकं काय झालंय. तेव्हा जय म्हणू लागतो, राया राया कसं आहे तुला माहिती आहे ना, आणि त्याची पंटर पोरं तर त्याच्याबरोबरच असतात. त्या दिवशी स्पर्धेसाठी राया निघाला होता. अचानक गावात एक म्हातारी गणपतीचा स्टॉल लावत होती. तिथे काही बैरूपी पोलीस आले आणि तिच्याकडनं पैसे उकळण्याचा प्रयत्न करत होते आणि आपला राया हे सगळं बघितलं त्याने आणि मग काय तो रायाच आहे ना, तो लगेच त्या म्हातारीच्या मदतीला धावून गेला आणि त्याने त्या बहिरूपी पोलिसांना खूप मारहाण केली. तेवढ्यात तिकडे अजून एक माणूस आला. आता लगेच शशिकला म्हणू लागते, मग यात काय झालं एवढं. तेव्हा लगेच रायाला आता पुढे कोण नडलं शशिकला हे ऐकून घे. एक नवीन व्यक्ती आला, त्याचा गैरसमज झाला, त्याला वाटलं की राया खरोखरच्या पोलिसांना मारतोय, म्हणून तो त्या पोलिसांच्या बाजूने उभी राहिला आणि रायाशी लढायला लागला. तो रायाला जोरजोरात मारत होता. दोघांमध्ये जोराचे भांडण सुरू झाले होते, पण त्या व्यक्तीला खरं माहितीच नव्हतं ना की ते खोटे पोलीस आहे म्हणून. राया आता त्या व्यक्तीला मारू लागतो, दोघांमध्ये अनबन सुरू असते. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, मग काय झालं पुढे.
तेव्हा जय म्हणू लागतो, अगं शशिकला, इथे तर मोठा ट्विस्ट आहे. आता बघ, दोघांच्या झटापटी चालू असतानाच आता आपला डिफिकल्ट तो रायच भाऊच्या मदतीसाठी आला. त्याने त्या माणसाच्या डोक्यात काठीने वार केला आणि लगेच आता राया त्या माणसाला मारत होता. रायाच्या हातनं त्या माणसाचा हात सुटला आणि तिकडनं एक गाडी आली. तो माणूस पडला तसा त्या गाडीला जाऊन धडकला. म्हणजे त्या माणसाचा ॲक्सिडेंट झाला आहे रायाच्या हातनं. आता लगेच शशिकला म्हणू लागते, अरे बापरे, हा ॲक्सिडेंट नाही आहे, हा खून आहे, आपण असं सांगू सगळ्यांना. तेव्हा जय म्हणू लागतो, शशिकला अगं तो माणूस मेला नाही आहे, हॉस्पिटलमध्ये अजून जिवंत आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो का, तो तिथे मेला नसेल पण हॉस्पिटलमध्ये तर मरू शकतो ना, कुठे जरी मेला तरी रायावरती केस होऊ शकते ना, राया आतमध्ये जाऊ शकतो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, शशिकला म्हणजे? तेव्हा शशिकला म्हणू लागते, हे बघ, रायात आणि त्याच्यात मारामारी झालेली समद्यांनी बघितली, पण तो माणूस जिवंत आहे की मेला आहे की हे कोणीच बघितलं नाही. म्हणजे तो माणूस मेला तर सगळं काही संपून जाईल, हा राया गुतणार म्हणजे गुतणार, त्यामुळे त्या माणसाला मारायची तयारी कर, असे आता शशिकलाने जयला सांगितलेलं असतं. तर इकडे आता राया, डिफिकल्ट, डंकी सगळे भजनासाठी बसलेले असतात. तेव्हा राया गणपती बाप्पाचा जयघोष करतो आणि म्हणू लागतो, चला आता भजनाला सुरुवात करूया. आता निशाने सांगितल्याप्रमाणे तेच भजन गायला इथे रायाने सुरुवात केलेली असते. आता रुजिदाई रायाजवळ अगदी जवळ मोबाईल धरून बसलेली असते. रायासारखं त्या मोबाईलकडे बघत त्या मोबाईल जवळच भजन गाण्याचा प्रयत्न करत असतो, हसत असतो, लाजत असतो, मुरडत असतो. हे सगळं बघून मंजिरीला मात्र खूपच वाईट वाटतं. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, काय चालू आहे रायाचं, मी भजन सांगितलं ते नाही पटलं, त्या निशाने सांगितलं तेच गायला लागला ना. आजकाल काय आता इथे बाकीच्यांना काही किंमतच नाही, फक्त ती निशाच दिसते ना, बाकीच्यांना काय आहे काय नाही काय असं झालं या रायाचं, असे आता मंजिरी मनाशीच म्हणत असते. रायाने इथे सुंदर छान असं भजन गायलेलं असतं. त्याच वेळेस आता रुजिदाजवळ मोबाईल असतो, तो मंजिरीला आता काही बघवत नाही. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, काय सारखा मोबाईलमध्येच बघून भजन गातोय, जणू काही त्या निशाला कधी भजनच माहिती नाही. मला ना असा राग येतोय रायाचा, हा मोबाईलच बंद करावा लागतोय, असे म्हणून मंजिरी लगेच आता रुजिदाजवळ येते आणि रुजिदाला खुणावू लागते. आता रुजिदाच्या हातनं मोबाईल पडणार तेच ती पटकन पकडते आणि म्हणू लागते, मंजू अगं काय आहे, अगं मोबाईल फुटला असता की, अगं इथे निशाचा फोन चालू आहे बघ, राया भजन गातोय ती ऐकते, हे बघ तू डिस्टर्ब करू नको. अगं त्या दोघांचं एवढं प्रेम आहे, मग ऐकू दे की तिला त्याचं भजन. आता मंजिरीला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस इथे रायाचं भजन गाऊन झालेलं असतं. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, राया हे घे बोल पटकन फोनवरती. राया लगेच आता मोबाईल हातात घेतो आणि म्हणू लागतो, बोला निशाजी, कसं वाटलं माझं भजन, छान होतं की नाही? तेव्हा निशा म्हणू लागते, एक नंबर भारी होतं. तेव्हा राया म्हणू लागतो, हो ना, मग एकदा का तुम्ही इकडे माझ्याकडे या, आपलं लग्न झालं की मग मी मस्त भजन गाऊन दाखवेल.
असे आता प्रेमाने लाडातच राया फोनवरती बोलत असतो. मंजिरी मात्र रागानेच मोठाले डोळे करून रायाकडे बघत असते. तर इकडे घोरपडे आता डॉक्टरांचा वेश घेऊन इकडे हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. आता तो मंजिरीच्या दादाच्या रूममध्ये जाणार, तेच लगेच रूममधनं नर्स बाहेर येतात आणि घोरपडेला म्हणू लागतात, सर एक मिनिट, आतमध्ये पेशंटची पंजिंग चालू आहे, तुम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही. आता घोरपडेने तोंडाला मास्क लावलेलं असतं, चष्माही लावलेला असतो आणि डॉक्टरांचा वेश धारण केलेला असतो. त्यामुळे तो आता भामट्याने आजूबाजूला बघत असतो. तेवढ्यात नर्स म्हणू लागतात, एक मिनिट डॉक्टर, तुम्ही या हॉस्पिटलमधले वाटत नाही आहे, कधी बघितलं नाही आहे तुम्हाला, आणि तुमचा चेहरा जरा ओळखीचा वाटतोय, कोण आहात तुम्ही? आता मात्र जय मनाशीच म्हणू लागतो, या नर्सने जर मला ओळखलं ना तर सगळं खूप अवघड होऊन जाईल, नाही नाही मला काहीतरी करावंच लागेल. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, अगदी बरोबर आहे तुमचं, मी कधी मधीच या हॉस्पिटलमध्ये येतो, म्हणजे एखादी एमर्जन्सी असेल ना तरच मला बोलावलं जातं, पण सॉरी मी जाऊ शकतो, तुम्हाला प्रॉब्लेम आहे ना, नाही मी नंतर येईल. आता लगेच जय तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस त्या नर्स म्हणू लागतात, एक मिनिट सॉरी हा सर, गैरसमज करून घेऊ नका. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही तुमचा गैरसमज होतोय हे मान्य आहे, पण तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी बोला, मग मी येईल नक्की. तेव्हा लगेच नर्स म्हणू लागते, सॉरी ना म्हटले ना मी सर, गैरसमज करून घेऊ नका, मला खरंच माहिती नव्हतं, तुम्ही जाऊ शकता. त्याच वेळेस आतमधनं एक ऑडबॉय येतो. तेव्हा त्या नर्स विचारू लागतात, झालं आहे का पेशंटचं पंजिंग? तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, हो. त्याच वेळेस नर्स म्हणू लागतात, सर तुम्ही जाऊ शकता. आता लगेच इकडे जय मात्र खूपच खुश झालेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता राया सगळ्या लोकांना घेऊन डोली घेऊन आता मिस फायरच्या घरी आलेला असतो. तेव्हा आता वाजत गाजत सगळं काही हा तमाशा बघून मंजिरी मात्र खूप भडकते आणि म्हणू लागते, राया हे सगळं काय चालू आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, तुम्हा सगळ्यांना मी माझ्या लग्नाच्या आमंत्रण देण्यासाठी आलो इथे. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे हे सगळं काय चालू आहे, का अशी नाटकं करतो? हे बघ राया, तू खरंच त्या मुलीशी लग्न करणार आहे की नाही मला सांग. तेव्हा राया लागतो, हो मिस फायर, माझं लग्न ठरलं आहे आणि मी तुम्हाला आमंत्रण देण्यासाठी आलो आहे. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, कोण आहे ती मुलगी, असा 2 दिवसात तू जिच्याशी लग्न करायला लागलाय? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर त्या डोलीत जाऊन बघ, तुला ती मुलगी दिसेल. आता मंजिरी लगेच त्या डोलीजवळ येते आणि पटकन तिचा पडदा बाजूला करते. तर त्यात एक आरसा ठेवलेला असतो आणि त्या आरशात आता मिस फायर दिसू लागते. आता मात्र मंजिरी रायाकडे बघू लागते. तेव्हा राया लागतो, मिस फायर दिसली का ती मुलगी कोण येते? अगं मिस फायर मग लागायचं ना साखरपुड्याच्या तयारीला, करायचा ना साखरपुडा. आता मंजिरी मात्र हो म्हणू लागते. तर इथे आता मंजिरी आणि रायाच्या साखरपुड्याची सगळी तयारी झालेली असते. मंजिरी एकदम छान नटलेली असते, रायाही छान सजलेला असतो, खूप छान अशी सगळी तयारी झालेली असते. पण ऐन वेळेस आता राया मिस फायरच्या हातात अंगठी घालणार, तेच लगेच मंजिरीचा फोन वाजू लागतो. रुजिदा आता मंजूला म्हणू लागते, मंजू अगं तुझा फोन वाजतोय. मंजिरी फोन उचलताच आता मात्र इथे मोठा मोठा धमाका झालेला असतो. शशिकलाने मंजिरीचा भाऊ हॉस्पिटलमध्ये हे मंजिरीला कळवलेलं असतं. आता मंजिरी तडक इकडे हॉस्पिटलमध्ये येते. तर आता ती दरवाजातल्या त्या काचेतनं बघू लागते. तिचा शंतनू दादा आता जीवन मरणाच्या लढ्यात उभा असतो. त्याला मात्र खूपच त्रास होताने मंजिरीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. हे सगळं बघून मंजिरी रडू लागते. त्याच वेळेस पाठीमागनं शशिकला येते आणि लागते, मंजिरी, तुझ्या शंतनू दादाची ही सगळी हालत तुझ्या या रायाने केली, तरी तू तिच्याशी साखरपुडा करणार आहे का? सांग ना मंजिरी, करणार आहे का त्याच्याशी साखरपुडा? आता मात्र मंजिरी काय निर्णय घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.